मेळघाटामध्ये आजही कुपोषण कायम. शासन प्रशासनाकडून कुपोषण लपविण्याचा केविलवाणा प्रयत्न. सीनबंद गावातील बच्चू तीव्र कुपोषणाच्या श्रेणीमध्ये. संबंधित महिला व बालविकास विभागाची हलगर्जी आणि बेजबाबदारपणा उघडकीस. भारताने आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केलेला आहे. भारत आज प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी झपाट्याने प्रगती करीत असल्याचे सुद्धा निदर्शनास येत आहे. भारताने सर्वप्रथम चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करून संपूर्ण जगामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. एकीकडे भारत नवनवीन विक्रम गाजवून देशाचे नाव यशाच्या शिखरावर नेत आहे, दुसरीकडे मात्र याच भारत देशाच्या मेळघाट क्षेत्रातील ग्रामीण भागामध्ये आजही लहान मुले कुपोषणासारख्या भयानक रोगाने ग्रस्त असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. Dharni मुख्यालयापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावरील मोथाखेडा ग्रामपंचायतच्या सीनबंद गावातील कृष ऋषी कपूर चव्हाण वय दोन वर्षे हा चिमुकला कुपोषणाच्या तीव्र कुपोषित या श्रेणीमध्ये असल्याची गंभीर आणि खळबळजनक माहिती प्राप्त झाली आहे. मेळघाटामध्ये असे असतानाही संबंधित महिला व बालविकास प्रशासन केवळ आकडेवारी दाखवून मेळघाटातून कुपोषण संपले असे सांगून शासन व नागरिकांची दिशाभूल करताना दिसत आहे. कृषसारख्या कुपोषित बालकांना Dharni उपजिल्हा रुग्णालयातील एन आर सी विभागामध्ये ठेवून त्याच्यावरती उपचार करून कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर काढता येणे सहज शक्य आहे. याकरिता संबंधित महिला व बालविकास विभागाकडून वेळोवेळी कुपोषित बालकांच्या पालकांचे समुपदेशन करणे सुद्धा गरजेचे आहे, जे मेळघाटामध्ये कुठेही झाल्याचे दिसून येत नाही. Dharni उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर दयाराम जावरकर आणि डॉक्टर अश्विन पवार हे बालरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी असून यांच्यामार्फत अनेक कुपोषित बालकांना नवीन सुखरूप जीवन मिळालेले आहे. याचा फायदा नक्कीच महिला व बालविकास विभागाने उचलून मेळघाटातील कुपोषित बालकांना कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर करून न्याय देण्याची खरी गरज आहे. आता महिला व बालविकास विभागाची झोप कधी उघडणार आणि ते सीनबंद गावामध्ये जाऊन कृष या चिमुकल्या कुपोषित बालकाची दखल कधी घेणार हे भविष्यामध्ये पाहण्यायोग्य बाब ठरणार आहे. मेळघाटातील महिला व बालविकास विभागाच्या बेजबाबदारपणा आणि हलगर्जीपणामुळे गेल्या एकोणीसशे त्र्याण्णव पासून मेळघाटाला कुपोषणाचा कलंक लागलेला असून शासन प्रशासन हा कलंक पुसण्यास पूर्णतः अपयशी ठरले आहे असे म्हटल्यास वावगे होऊ नये. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.